नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे कालच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण चारही इंडेक्समध्ये आणि त्यामुळे पर्यायानं संपूर्ण मार्केटमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघून जर आजचा व्हिडिओ बघितला तर एकूणच येणाऱ्या काळामध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं आहे हे आपल्याला समजायला मदत होईल. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणामुळे आय बटनमध्ये तुम्हाला ती लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की शुक्रवारी मार्केटमध्ये एक खूप मोठं म्हणजे गॅप अप ओपन झालं, ओपनिंग नंतर तेजी झाली, कशा पद्धतीनं त्यानंतर एक मोठं सेलिंग आलं हे आपण बघितलं. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, तर एवढं मोठं सेलिंग आल्यानंतर एक नॅचरल शक्यता अशी असते की आपल्याला आता जे ओपनिंग होईल ते कदाचित गॅप डाऊन ओपनिंग होईल आणि असं झालं तर काय होऊ शकतं, आणि जर फ्लॅट ओपन झालं, गॅप अप ओपन झालं तर काय होऊ शकतं हे आता आपण समजून घेऊया. लक्षात घ्या, जर समजा गॅप डाऊन ओपन झालं, कुठे ओपन झालं, ह्या खालची इम्पॉर्टंट लेवल जी आपण दिलेली आहे ह्या लेवलच्या सुद्धा खाली आपल्याला ओपनिंग आलं. आता पंचेचाळीस हजार नऊशेच्या आसपास आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आधी ह्या लेवल समजून घेऊया. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण इथे काढलेली आहे, ही कोणती आहे तर शेहेचाळीस हजार तीनशे पन्नासच्या जवळपास आहे. त्यामुळे ह्या दोघांमध्ये अंतर जास्त आहे, अडीचशे पेक्षा जास्त पॉईंटचं अंतर आहे, म्हणून आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढली आहे. आणि ही सेंटर लाईन कुठे काढली आहे, शेहेचाळीस हजार एकशे सव्वीस एकशे सत्तावीसच्या आसपास ही आपण सेंटर लाईन काढलेली आहे. आता जर गॅप डाऊन ओपन झालं तर काय होईल बघा, ज्यांनी कुणी हे सर्व सेलिंगमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि शुक्रवारी आपल्या पोझिशन होल्ड केल्या त्यांना काय होईल, गॅप डाऊन. आता गॅप डाऊन ओपन म्हणतो याचा अर्थ लक्षात घ्या, कमीत कमी एक दीडशे दोनशे किंवा त्याच्यापेक्षा जास्त पॉईंट न खाली, म्हणजे साधारणपणे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की दोनशे पॉईंट म्हणजे आपण पंचेचाळीस हजार सातशे किंवा पंचेचाळीस हजार सातशे पन्नास इथून खाली जर ओपन झालं तर त्याला मोठं गॅप डाऊन आपण असं म्हणणार, किंवा त्याला आपण एक नॉर्मल गॅप डाऊन, मोठं नाही पण एक नॉर्मल गॅप डाऊन म्हणणार. तर इकडे कुठेतरी ओपन झालं तर काय होईल, ज्यांनी कुणी ह्या पोझिशन ठेवल्या असतील त्यांना मार्केट ओपन झाल्या झाल्या फायदा व्हायला लागेल, त्यांचा फायदा वाढेल आणि त्यामुळे काय होईल, त्यांच्यापैकी काही जण इथे प्रॉफिट बुक करू शकतात. कारण तुम्ही बघू शकता की पूर्वी सुद्धा ह्या लेव्हलच्या आसपास आल्यावर आपल्याला बाउन्स झालेला आहे, पंचेचाळीस हजार सातशेच्या आसपास आल्यावर आपल्याला बाउन्स झालेला आहे. इथून एकदा बाउन्स झाला, इथनं एकदा बाउन्स झाला आणि इथनं एकदा बाउन्स झाला आहे. त्यामुळे पंचेचाळीस हजार सातशेच्या जवळ आल्यानंतर आपल्याला बाउन्स झालेला आहे. त्यामुळे हे आपल्याला ते ज्या, ज्या लोकांनी इथे पोझिशन होल्ड केल्या असतील त्यांना पण हे लेवल दिसत असणार. त्यामुळे इथे कुठे जर ओपन झालं तर इथून आपल्याला काय होऊ शकतं, एक बाउन्स येऊ शकतो. हा बाउन्स कुठपर्यंत जाऊ शकतो, अगदी शेहेचाळीस हजार पर्यंत जाऊ शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा. शेहेचाळीस हजारला थोडासा क्रॉस पण करेल, पण इथे रेझिस्टन्स घेऊन जर तो पुन्हा खाली यायला लागला आणि इथे कुठेतरी आपल्याला एक बिअरिश पॅटर्न पुन्हा दिसला तर मग आपण पुन्हा काय करू शकतो, याच्यामध्ये पुट बाय करू शकतो किंवा मंदीचा ट्रेड घेऊ शकतो. गॅप डाऊन ओपन झालं आणि साधारण ह्या आसपास झालं तर आपल्याला काय करायचं हे मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण बघूया की समजा फ्लॅट ओपन झालं, म्हणजे इथेच कुठेतरी ओपन झालं, पंचे पंचेचाळीस हजार नऊशे, पंचेचाळीस हजार आठशे ह्या एवढ्या एरियात, म्हणजे आपण असं समजूया की ह्या दोनशे पॉईंटच्या एरियामध्ये आपल्याला ओपनिंग झालं तर काय होईल, म्हणजे वर शेहेचाळीस हजार आहे, खाली पंचेचाळीस हजार आठशे, तर इथे आपल्याला जर ओपन झालं तर मार्केटमध्ये पुन्हा एक सेलिंग येऊ शकतं आणि आपण जसं बघितलं तर पंचेचाळीस हजार सातशेच्या आसपास एकदा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि इथे एक बाउन्स घेण्याची शक्यता आहे. पण हा बाउन्स घेतला म्हणजे लगेचच आपल्याला काही तेजी होईल असं नाही. हा बाउन्स घेतला, पुन्हा खाली आला आणि डब्ल्यू वगैरे पॅटर्न बनला, एखादा बुलिश पॅटर्न बनला तरच तेजी होऊ शकते, अन्यथा काय होईल, हा जसा इथे बघा, इथे खाली आलं, आदल्या दिवशीच्या क्लोजिंगच्या आसपास सपोर्ट घेतला गेला, एक छोटा बाउन्स आला, बाउन्स आला म्हणजे काय लगेच तेजी नाही झाली, परत कंटिन्यू झालं आणि सेलिंग वाढलं. तर तशा पद्धतीनं आपल्याला इथे होऊ शकतं. जर आपल्याला इथे आपण बघितलं, म्हणजे मी सगळे काढून टाकतो, ह्या एरियामध्ये कुठेही ओपनिंग झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की पहिलं एक सेलिंग येऊ शकतं पंचेचाळीस हजार सातशे पर्यंत. म्हणजे आता आपल्याला दोन विषय क्लिअर झाले. एक म्हणजे गॅप डाऊन ओपन झालं इथपर्यंत तर काय होईल, जर फ्लॅट ओपन झालं ह्या एरियामध्ये तर काय होईल. आता जर समजा ह्याच्या वर झालं, शेहेचाळीस हजारच्या वर ओपन झालं, म्हणजे आता कुठे आहे पंचेचाळीस हजार नऊशे पन्नास आहे, साधारण दोनशे पॉईंट दीडशे पॉईंट वर ओपन झालं, म्हणजे आपण ही जी सेंटर लाईन धरली ह्याच्या वर ओपन झालं, मग मात्र थोडंसं आपल्याला सावध राहायला लागणार आहे. लगेच बाईंग करायचं नाहीये, पण आपल्याला जे काय होईल, ज्यांनी कुणी ह्या पोझिशन होल्ड केल्या असतील शंभर दीडशे दोनशे पॉईंट जर वर ओपन होत असेल तर लक्षात घ्या त्यांना काय होणार, त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागणार. तर त्याच्यामुळे एकदा आपल्याला काय होऊ शकतं, एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. कुठपर्यंत येईल सांगता येत नाही, ओपन कुठे होतंय तिथनं एक शंभर दीडशे पॉईंट वर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते जर ह्या लेवलच्या वर ओपन झालं तर. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की पूर्वी सुद्धा जर तुम्ही बघितलं तर ह्या लेवलच्या आसपास आपल्याला एक रेझिस्टन्स फेस करायला लागलेला होता. ही शेहेचाळीस हजार दोनशेची लेवल आहे, म्हणजे साधारणपणे शेहेचाळीस हजार शंभर ते शेहेचाळीस हजार दोनशे इथे आपल्याला काय होऊ शकतं, इथे जर ओपन झालं तर पूर्वीचा रेझिस्टन्स आहे, आता खालनं वर येताना पुन्हा तो रेझिस्टन्सच म्हणून काम करणार, तर आपल्याला बघावं लागेल की ह्याच्या वर जातंय की इथून खाली येतंय. तर त्याच्यामुळे त्या गोष्टी बघूनच आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. मात्र ह्याच्याही वर झालं ओपन, मग काय होईल, मग वर जाण्याची शक्यता आहे आणि वर जात असेल तर थोडं थोडं हळूहळू ते वर जाईल, कारण पहिलं शॉर्ट कव्हरिंगमुळे वर जाणार, त्यानंतर कशी प्राइस ऍक्शन होतीये ते बघून मग आपल्याला पुढचा निर्णय घ्यावा लागणार. तर मी तुम्हाला सर्व ऍस्पेक्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न केलाय की कुठे ओपन झाल्यानंतर काय होऊ शकतं. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की ज्यांनी ज्यांनी ह्या सर्व पोझिशन होल्ड केल्या असतील त्यांचा विचार आधी करावा लागणार. गॅप अप ओपन झालं, शॉर्ट कव्हरिंगनं वर येणार, खूप गॅप डाऊन झालं त्यांना एकदम प्रॉफिट व्हायला लागणार आणि त्यातलं काही जण बुक करणार म्हणून वर येणार. फ्लॅट ओपन झालं तर कंटिन्यू खाली जाणार. माझ्या मते या तीन स्टेटमेंटमध्ये तुम्हाला बँक निफ्टीचा अंदाज आला असेल. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे ज्याच्यामध्ये उद्या एक्सपायरी आहे तर त्या वीकली ऑप्शन एक्सपायरीचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याच्याविषयी आपण माहिती घेऊया. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यासाठी सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल वगैरे सगळ्या काढलेल्या आहेत. आपल्याला इथे दिसतंय की वरच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल आपण काढली आहे ती ही लेवल आहे. कोणती लेवल आहे? दहा हजार सातशे सदुसष्टच्या आसपास आहे. खालच्या बाजूला आपण इम्पॉर्टंट लेवल काढली आहे ती ही लेवल आहे. ही लेवल कोणती आहे तर दहा हजार सातशे सहाच्या आसपास आहे. पन्नास पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण सेंटर लाईन काढली आहे. सेंटर लाईन कोणती आहे? दहा हजार सातशे छत्तीसची आहे. आता इथे लक्षात घ्या की इथे काय झालंय, गॅप अप ओपन झालंय, म्हणजे मुळात आपल्याला इथे एक गॅप तयार झाली आहे. ओके, ही गॅप आहे. गॅप अप ओपन झाल्यानंतर काय झालं, एक तेजी झाली, प्रॉफिट बुकिंग आलं, परत एक तेजी झाली आणि परत प्रॉफिट बुकिंग आलं, म्हणजे एम शेप बनत आलाय. जर इथे कुठेही ह्या एरियामध्ये फ्लॅट ओपनिंग झालं आणि त्याच्यानंतर ओपनिंग नंतर ही लेवल ब्रेक होत असेल दहा हजार सातशे सहाची, तर काय होऊ शकतं, हा एम पॅटर्न ऍक्टिव्हेट होऊ शकतो. आणि हा ऍक्टिव्हेट झाला तर इथून खाली जात असताना आपल्याला दहा हजार सहाशे एक्क्याऐंशीचं, दहा हजार सहाशे छप्पनचं आणि दहा हजार सहाशे एकतीसचं अशी आपल्याला खाली तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. साधारणपणे आपल्याला इथे लक्षात घ्या की ही जी गॅप आहे ह्या आसपास आपल्याला फायनल टार्गेट आधी ठेवावं लागेल. अगदी आपण खाली जाऊ शकत नाही, तर इथपर्यंत टार्गेट आपण ठेवू शकतो. तर ह्या पद्धतीनं इथे जर फ्लॅट ओपन झालं तर एम पॅटर्न बनेल आणि त्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला लागतील. जर गॅप अप ओपन झालं, ह्या एवढ्या एरियामध्ये कुठेही गॅप अप ओपन झालं तर काय होईल, आणि समजा वर जायला लागलं तर लक्षात घ्या इथून सेलिंग झालेलं आहे, इथपर्यंत वर गेलं होतं, इथपर्यंत खाली आलं आणि इथून वर जर जायला लागलं तर इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. आणि मग ही वरची इम्पॉर्टंट लेवल आहे दहा हजार सातशे सदुसष्ट, ही ब्रेक झाली तर मग काय होईल, दहा हजार सातशे ब्याण्णव, दहा हजार आठशे सतरा आणि दहा हजार आठशे बेचाळीस अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. अर्थात हे झालं इथे ओपन झालं तर, वरच्या बाजूला ओपन झालं तर. आता समजा खूप गॅप डाऊन ओपन झालं तर काय होईल, एक आपल्याला लक्षात घ्या की ह्या एरियामध्ये ओपन झालं तर ज्यांनी कुणी ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सेल करून होल्ड करून ठेवलंय, गॅप डाऊन ओपन झाल्यावर काय व्हायला लागणार, त्यांना थोडंसं प्रॉफिट व्हायला लागणार, थोडं एक बाउन्स येऊ शकतो आणि मग परत एखादा पॅटर्न म्हणून मग आपल्याला आणखीन खाली जाताना बघायला मिळू शकतो. तर त्यानंतर काय करायचं, पहिला एक बाउन्स झाला की सेलिंगचा आपल्याला बेरिश एखादा पॅटर्न बनतोय का तो बघून मग आपल्याला पुन्हा एकदा याच्यामध्ये संधी मिळू शकते. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्टचं. आता आपण बघूया उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी चार्ट तुम्हाला दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, त्या चार्टवरनं जसं मी इथे अनालिसिस केलं त्याच पद्धतीनं तुम्हीही अनालिसिस करू शकता. तर इथे मी पहिल्यांदा निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. हा निफ्टीचा चार्ट आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर याचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हा झाला निफ्टीचा चार्ट. आपण आता पुढे जाऊया आणि निफ्टी फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो. फिन निफ्टीच्या चार्टमध्ये सुद्धा आपल्याला सर्व इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन आणि टार्गेट लेवल्स आपण काढलेले आहेत. तर तुम्हाला हा चार्ट इथे दिसतोय. थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून सर्व लेवल एका स्क्रीनवर येतील अशा पद्धतीनं हा चार्ट दाखवलेला आहे. तर हे झालं चारही इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि थोडंसं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी माहिती घेऊया. तर आपल्याला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्ममध्ये आपल्याला एकूण तीन स्टेप आहेत. पहिलं स्टेप आहे FreeCourse, दुसरं स्टेप आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी स्टेप आहे आपल्याला पेड कोर्सेस. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे हे तीन, अ, स्टेपमध्ये आपण, अ, ShareMarket मराठीवर शेअर मार्केटबद्दल ज्ञान देत असतो, माहिती देत असतो. तर जर समजा तुम्हाला FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर लक्षात ठेवा, कुठल्याही स्टेपची जी माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज बनवायचा आणि ह्या नंबरवर किंवा ह्या नंबरवर तुम्ही तो व्हॉट्सअप करून पाठवू शकता. तुम्हाला आपले जे जे फ्री कोर्सेस आहेत त्याची माहिती तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल. प्रीमियम ग्रुप विषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही पाठवू शकता, प्रीमियम ग्रुपची माहिती दिली जाईल. पहिल्यासाठी तुमच्याकडनं कुठलंही कमिटमेंट नको आहे. तुम्हाला जे सर्व कोर्सेस आहेत ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट कोणतीही कमिटमेंट न घेता तुम्हाला ते उपलब्ध करून दिले जातील. प्रीमियम ग्रुपसाठी एक कमिटमेंट आवश्यक आहे. तुम्ही, अ, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ज्या काही रेफरल लिंक दिलेल्या आहेत त्याद्वारे Upstox, AliceBlue, Angel One किंवा सॅमको या चारपैकी कोणत्याही एका ब्रोकरकडे जर तुम्ही एक फ्री DematAccount ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये मेंबरशिप मिळू शकते. तर त्याची माहिती इथे आहे. कॉम्बो कोर्सची सध्या ॲडमिशन चालू आहेत, अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतोय. दहा फेब्रुवारीपर्यंत आपण लास्ट डेट ठेवलेली आहे. कदाचित त्याच्या आधीच आपली बॅच फुल होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर लवकरात लवकर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. अधिक माहितीसाठी काय करायचं आहे, पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही या नंबरला किंवा खाली दिलेल्या नंबरला पाठवू शकता, तुम्हाला त्याची माहिती पाठवली जाईल. कोर्सची फी साडेसात हजार रुपये आहे. कोर्समध्ये आपण, अ, पहिल्यांदा तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ उपलब्ध करून दिले जातात. दोन पार्टमध्ये आहेत. अ, रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही तुम्हाला बघायला काही कालावधी दिला जातो आणि त्याच्यानंतर आपण लाईव्ह सेशन चालू करतो. लाईव्ह सेशन आठवड्यातनं चार दिवस असतात, तर त्या चार दिवसामध्ये आपण एक तास रोज या पद्धतीनं ती लाईव्ह सेशन घेतो, ज्याच्यामध्ये तुमच्या शंकांची आणि जर काही गोष्ट समजली नसेल तर त्याच्याविषयी तुम्हाला माहिती दिली जाते. तर अशा पद्धतीनं हा कोर्स आहे. साधारण तीन महिने कालावधीचा हा कोर्स आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये ॲडमिशन घेऊ शकता किंवा माहिती विचारू शकता. आपण आता पुढे जाऊया आणि, अ, आपल्याला आता स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेममध्ये ओके, त्यानंतर मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढलेले आहेत आणि हे स्टॉक मी एकत्र करून तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिला जो स्टॉक मी काढलेला आहे या स्टॉकचं नाव आहे city union bank. City union बँकेमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय की step by step selling continue होतं. इथपर्यंत खाली आलं, वर गेलं, परत इथपर्यंत खाली आलं, वर गेलं, परत इथपर्यंत खाली आलं, असं करत करत स्टेप बाय स्टेप ह्याच्यामध्ये सेलिंग होतंय. तर आता वेगवेगळे पॅटर्न बनतायत, ते सगळे पॅटर्न तुमच्या लक्षात येतील. सध्या काय झालंय बघा, इथून एक बाउन्स आला होता आणि पुन्हा आपण इथपर्यंत आलोय. आता हा स्टॉक निवडण्याचं कारण सांगतो तुम्हाला. तुम्ही अगदी बारकाईनं बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की ह्या स्टॉकमध्ये आपल्याला एक तर काय होतंय, जो बेअरिश पॅटर्न आहे त्याचं फॉर्मेशन दिसतंय. ही लेवल जर तुटली तर आपल्याला एक सेलिंग मोठं कंटिन्यू होऊ शकतं असं आपल्याला दिसतंय. तर बेरिश पॅटर्नमुळे मी हा स्टॉक निवडला. दुसरी गोष्ट, जर तुम्ही ही शेवटची कॅन्डल बघितलीत तर एक म्हणजे ह्याचा साईज मोठा आहे, दुसरी गोष्ट म्हणजे ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे, ह्याचाही लो तुटला तरी ह्याच्यामध्ये सेलिंग होऊ शकतं. त्यामुळे एकशे छत्तीसच्या खाली जर हा स्टॉक टिकत असेल तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एकशे बत्तीस रुपयाचं पहिलं टार्गेट बघायला मिळू शकतं. तर हा झाला पहिला स्टॉक ज्याचं नाव आहे सिटी युनियन बँक. आता तुम्हाला प्रश्न पडेल, सर एकशे छत्तीस पासून एकशे बत्तीस येणार म्हणजे जवळजवळ चार रुपये खाली येणार. आपल्याला चार रुपयामध्ये काय, तुम्ही जर त्याचं टक्केवारीमध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल साधारण तीन ते चार टक्के आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉफिट होऊ शकतं. आणि जर हा स्टॉक इथून एका दिवसातच खाली आला तर एका दिवसात तीन ते चार टक्के आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं. तर त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. तर आता दुसरा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे I C I C I Prudential Limited. तर I C I C I प्रूमध्ये काय झालं होतं, तुम्हाला लक्षात येईल की पूर्वी एकदा इथे इथपर्यंत सेलिंग झालेलं होतं, त्यानंतर एकदम गॅप डाऊन ओपन झालं आणि काय झालं, एक गॅप तयार झाली. आता नेहमी काय होतं, जी गॅप तयार होते ती गॅप खालच्या बाजूनं आपण जेव्हा किंमत वर जायला लागते तेव्हा ती गॅप रेझिस्टन्स म्हणून काम करते. आणि आपण बघितलं की गॅपमध्ये आपण वर आलो, इथपर्यंत खाली आलो, परत वर आलो आणि आता जिथे गॅप तयार झाली त्याच्या आसपासच आपल्याला आता पुन्हा सेलिंग येते. तर हे जर सेलिंग आपलं कंटिन्यू झालं तर काय होऊ शकतं, इथून आपण आणखीन खाली जाऊ शकतो आणि साधारणपणे हा जो लो आहे म्हणजे पाचशेच्या आसपास त्याच्या खाली जर गेलो तर चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत आपण खाली येताना ही किंमत बघू शकतो. तर ह्याच्यामध्ये काय दिसतंय आपल्याला, एक म्हणजे गॅपचा रेझिस्टन्स दिसतोय. दुसरं, जर तुम्ही ह्या दोन कॅन्डलचा विचार केलात, मी दोन्ही स्पष्टीकरण सांगतोय तुम्हाला, तर ह्या दोन कॅन्डल बघितल्यात तर ह्याला आपण ट्विझर टॉप पॅटर्न म्हणतो. Exact copy book style tweezer top नाहीये. कॉपी बुक स्टाईल आपल्याला कसा असतो की दोन कॅन्डल एकसारख्या आकाराच्या आणि एकसारखी त्याचं हाय आणि लो असणाऱ्या असाव्या लागतात. म्हणजे ही ग्रीन कॅन्डल आहे पहिली आणि दुसरी रेड कॅन्डल आहे. असं जर टॉपला झालं तर काय होऊ शकतं, इथून खाली जात असताना आपल्याला मार्केटमध्ये मंदी बघायला मिळू शकते. पण आपण प्रॅक्टिकल बघताना थोडं ऍडजस्टमेंट आपण करू शकतो. तर इथे तुम्हाला लक्षात येईल की इथे सुद्धा ट्विझर टॉप पॅटर्न सारखा पॅटर्न बनलेला आहे. जर पाचशे रुपयाच्या खाली हा स्टॉक टिकत असेल तर चारशे अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत खाली येऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे I C I C I Prudential Limited. आता त्यानंतर आपण आणखीन एक उदाहरण बघूया, ते आहे जे एस डब्ल्यू एनर्जी लिमिटेडचं. जे एस डब्ल्यू एनर्जी लिमिटेडमध्ये काय झालंय बघा, तर एक मोठी तेजी झाली होती, त्यानंतर आपल्याला प्रॉफिट बुकिंग आलं, परत एक तेजी झाली आणि परत आपल्याला प्रॉफिट बुकिंग येते. आता लक्षात घ्या की ही जी लेवल आहे चारशे सत्तर रुपयाच्या आसपासची, ह्याच्या खाली जर ब्रेकआउट ब्रेकडाऊन झालं तर आपल्याला एम पॅटर्नचं ब्रेकडाऊन होऊ शकतं. एम पॅटर्न आपल्याला परफेक्ट पाहिजे तसा इथे दिसतोय, म्हणजे पहिला हाय वर आहे, दुसरा हाय खाली आहे, डबल टॉप पॅटर्न सुद्धा म्हणतात. तर हा एम पॅटर्न जर ह्याचा ब्रेकआउट आलं तर काय होऊ शकतं, चारशे पन्नास रुपयापर्यंत ह्याच्यामध्ये किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. तर हा झाला तिसरा स्टॉक. स्टॉकचं नाव आहे J S W Energy Limited. आता आपण शेवटचा स्टॉक बघूया ज्याचं नाव आहे टाटा केमिकल. टाटा केमिकलमध्ये जर तुम्ही बघितलं तर मागचे अनेक दिवस सेलिंग चालू आहे. इथे बघितलं तर एम पॅटर्न तयार झालेला आहे ऑलरेडी. म्हणजे एम पॅटर्नचं कसं आपल्याला हे बघायला मिळतं ते इथे तुम्ही बघू शकता. एम पॅटर्नचं खूप मोठं आपल्याला टार्गेट आलेलं आहे. पण आता काय झालंय की हे सगळं सेलिंग झाल्यानंतर मागचे काही दिवस हा ह्या स्टॉकमध्ये कॉन्सॉलिडेट होत होतं आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, दोन्ही गोष्टी होऊ शकतात. एक तर तेजी होऊ शकते किंवा मंदी जी चालू आहे ती कंटिन्यू होऊ शकते. पण आताचं जर चित्र बघितलं तुम्ही तर तुम्हाला काय दिसतंय, इथे तुम्हाला ह्या रेंजमध्ये मागचे काही दिवस एक दोन तीन चार पाच सहा सात दिवस ह्या रेंजमध्ये अडकलेलं दिसत होतं. पण आता हळूहळू रेंज ब्रेकआउट येताना दिसते खालच्या दिशेनं. जर समजा नऊशे सत्त्याण्णवच्या खाली हा स्टॉक टिकत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नऊशे एक्क्याऐंशी नऊशे ऐंशी रुपये किंवा अगदी खाली जात असताना नऊशे साठ रुपयापर्यंत खाली येताना हा स्टॉक बघायला मिळू शकतो. तर ह्या स्टॉकचं नाव आहे टाटा केमिकल्स. तर माझ्या मते आपण आज इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस सुद्धा केलं. हे विश्लेषण आजचं तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा.
त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलंय मात्र बेल आयकनला क्लिक केलं नसेल त्यांनी बेल आयकनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.